संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या 645व्या जयंतीचा कार्यक्रम संत शिरोमणी रोहिदास महाराज समाज मंदिर कामगार मैदान मुंढवा येथे आनंदात व उत्साहात पार पडला. यावेळी अखिल मुंढवा केशवनगर चर्मकार समाज आणि शिवशक्ती मित्र मंडळ यांच्यातर्फे मुंढवा गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी श्री सोमनाथ आप्पा शिंदे, सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेल प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राष्ट्रवादी जनरल कामगार युनियन यांच्या हस्ते संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची यथोचित पूजा करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी अखिल मुंढवा केशवनगर चर्मकार समाज व शिवशक्ती मित्र मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या मिरवणुकीस गजराज बँड व ढोल ताशा पथकाचा समावेश होता. तसेच महाआरतीच्या वेळेस किरणभाऊ शिंदे यांच्याकडून महाराजांना चांदीचा हार अर्पण करण्यात आला व महाआरतीला सुरुवात करण्यात आली. यावेळी महाआरतीला नगरसेवक प्रदीप भाऊ गायकवाड, नगरसेवक बंडूतात्या गायकवाड, नगरसेवक उमेशदादा गायकवाड, किशोरभाऊ धायरकर, उपमहापौर निलेशदादा मगर, सोमनाथ आप्पा शिंदे, डॉक्टर दादा कोदरे, शक्तिप्रधान संदीप लोणकर, जितीन कांबळे, अनिल अबनवे, बाळासाहेब अबनवे, उमेश कदम, दादा आहिरे, सोमनाथ गायकवाड, संतोष पाखरे, अनिल गवळी, संतोष शिंदे, सुभाष सातपुते, रोहिदास बनसोडे, अविनाश अबनावे, तानाजी कांबळे, विजय ढवळे, शशिकांत सोनवणे, राजू पोटे, खंडोबा बनसोडे, जगदीश पोटे, देवेंद्र भाट, राजशेखर गायकवाड, विक्रम लोणकर, रमेश राऊत, दिलीप व्यवहारे, सुनील जगताप, सागर भंडारी, नवनाथ घोलप, तुषार राजगे, सूरज मोराळे, विकी माने, राजू दरेकर, रमेश कदम, संजय शिखरे व इतर मान्यवर या सोहळ्यास उपस्थित होते. यावेळी महाराजांना महाप्रसादाचा नैवेद्य दाखवण्यात आला. तसेच महाप्रसादाच्या भंडाऱ्याचे सर्व भक्तांनी, आलेल्या नागरिकांनी, लहान थोरांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. यावेळी श्री सोमनाथ आप्पा शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले.
रोहिदास महाराजांच्या आजच्या या 645व्या जयंतीनिमित्त मुंढवा केशवनगरमधील सर्व समस्त चर्मकार बांधवांच्या वतीने आज या कामगार मैदानात संत शिरोमणी रोहिदास महाराजांचा जयंती उत्सव साजरा करत असताना आज संत रोहिदास महाराजांच्या प्रती महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर मुंढवा केशवनगरतील समस्त चर्मकार बांधवांना आणि नागरिकांना महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. संत रोहिदास महाराजांच्या या आजच्या उत्सवासाठी ज्या ज्या नागरिकांनी, ज्या ज्या समाज बांधवांनी आज इथे प्रयत्न केले आणि त्यांनी कष्ट केले, तर सर्वांचं समस्त चर्मकार बांधवांच्या वतीने मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. रोहिदास महाराजांची शिकवण सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी हे समतावादी आहे, कारण त्यांच्या काळात आज 550 वर्ष झाले त्यांना जन्म घेऊन, पण त्यांचे विचार आचार चर्मकार समाजातील सर्व जाती धर्मातील लोकांनी त्यांचे विचार घ्यावेत, कारण त्यांनी कधी जातीभेद केला नाही. सर्व जाती धर्मातील लोकांनी समसमान असावं, सर्वांना सर्वांचे अधिकार मिळावे यासाठी त्यांनी 550 वर्षापूर्वी जे क्रांतिकारी निर्णय घेतले त्या निर्णयाचे परिणामस्वरूप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छूत अछूत म्हणून एक जो ग्रंथ तयार लिहिला होता, तो ग्रंथ कोणाला कोणाला अर्पण करायचा, तर त्यांनी संत रोहिदास महाराजांच्या चरणी तो ग्रंथ अर्पण केला, कारण त्यांना संत रोहिदास महाराजांचे विचार पटले होते म्हणून त्यांनी तो ग्रंथ त्यांच्या चरणी अर्पण केला. अशी संतांची, महान संतांची परंपरा, त्या परंपरेतील आमचे संत रोहिदास महाराज आज 550 वर्ष झाले तरी आमच्या समाजाच्या सर्व बांधवांच्या मनात आणि विचारात कायम सदैव असते अशी मी हा या संत रोहिदास उत्सव समितीच्या वतीने आपल्यास ग्वाही देतो. धन्यवाद.
तसेच या कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन शिवशक्ती मित्र मंडळाचे अध्यक्ष संजय भाऊ शिंदे व अखिल मुंढवा केशवनगर चर्मकार समाज बांधवांनी केले.
संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या आजच्या 645व्या जयंतीनिमित्त या कार्याला असंख्य हात, अगणित हात, अदृश्य किंवा वैयक्तिक जे समोर आणले त्या सर्वांचे मुंढवा चर्मकार समाजाच्या वतीने, मुंढवा केशवनगर चर्मकार समाजाच्या वतीने, शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीने मी आभार मानतो. या कार्यास जे मोलाचं मार्गदर्शन असेल किंवा महत्त्व असेल ते प्रत्येक वेळेस आम्हाला ज्येष्ठाकडून मिळत असते. त्याचप्रमाणे आजचा महाप्रसाद ज्येष्ठ उद्योजक, पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे संचालक अनिल शेठ आबनवे, अविनाश शेठ आबनवे यांच्याकडून मिळाला. चर्मकार समाजाच्या वतीने त्यांचंही मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.